अंबा मातेची नऊ रूपं तुम्हाला कीर्ती, प्रसिद्धी, आरोग्य, धन, शिक्षण, सुख समृद्धी, भक्ती आणि शांती देवो. नवरात्री उत्सवानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सामाजिक कार्यकर्ते सुनील दत्तात्रय पाटील, राहणार चंद्रे, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. निसर्ग सौंदर्याने नटलेला राधानगरी तालुका आता वर्षा पर्यटनाच्या माध्यमातून नवी ओळख निर्माण करत आहे. गवा अभयारण्य, विविध धबधबे, मोठी धरणे आणि घनदाट जंगलामुळे पर्यटकांना भुरळ पडत आहे. विशेषतः राऊतवाडी, रामणवाडी आदी भागातील धबधब्यांमुळे तरुणांना रोजगार उपलब्ध झाला असून स्थानिक अर्थचक्र गतिमान झाले आहे. मात्र निसर्गस्थळावर मूलभूत सुविधांची गरज आहे. या तालुक्याचे आमदार आणि कोल्हापूरचे पालकमंत्री नामदार प्रकाशराव आबिटकर हे पर्यटन स्थळांचा विकास करून सुविधांचा बूस्टर देणार का, याकडे निसर्गप्रेमींचे लक्ष लागले आहे. समाज माध्यमांवरील प्रभावी प्रसिद्धीमुळे राधानगरीत पर्यटन स्थळे राज्यभर पोहोचली आहेत. लक्ष्मी, तुळशी, काळम्मावाडी आणि धामणी ही चार प्रमुख धरणे, त्यांचा बॅकवॉटर परिसर, स्वयंचलित दरवाजे आणि धबधब्याचे सौंदर्य पर्यटकांना वेड लावत आहे. फोंडाघाट, मांजरखिंड, दाजीपूर जंगल सफारी, शाहू महाराज स्मृती केंद्र, पर्यटन शिल्पे आणि विविध उपक्रमांमुळे येथील पर्यटन दिवसेंदिवस बहरत आहे. तथापि या पर्यटन वाढीसोबत अनेक निसर्गस्थळे आजही मूलभूत सुविधांच्या अभावामुळे दुर्लक्षित राहिली आहेत. गायकडा, सोनकडा, म्हसोबा धबधबा, हिडन कापा, हत्तीकडा, काळम्मावाडी व चक्रेश्वरवाडीतील धबधबे अरुंद व अपुऱ्या रस्त्यांमुळे, सुरक्षिततेच्या अभावामुळे आणि आवश्यक सुविधांअभावी पर्यटकांपासून दूर आहेत. हत्तीमहाल येथील ऐतिहासिक साटमारी, काळम्मावाडी येथील वृंदावन गार्डन, राधानगरी धरण परिसराचे सुशोभीकरण ही कामे अद्याप प्रलंबित आहेत. शासनाने निधी मंजूर करून ही कामे पूर्ण करावी अशी स्थानिकांची जोरदार मागणी आहे. औद्योगिकदृष्ट्या मागासलेल्या या तालुक्यात पर्यटन वाढल्यास स्थानिक युवकांना रोजगाराच्या संधी, उत्पादने विक्रीच्या संधी मिळून लघुउद्योग, वाहन सेवा, विश्रांती व उपहारगृहे आदी व्यवसायांनाही चालना मिळेल आणि पर्यटन हे तालुक्याच्या सर्वांगीण आर्थिक विकासाचे महत्त्वाचे साधन बनेल. मात्र यासाठी लोकप्रतिनिधी, निसर्गप्रेमी, उद्योजक व शासनाने एकत्रित काम करण्याची गरज आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.